काल दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. सर्वत्र एका गोष्टीची चर्चा सुरू झाली, ती म्हणजे निकाल अनपेक्षित आहे. आणि या निकालाबद्दल ज्या काही गोष्टी आहेत त्या म्हणजे ईव्हीएम मशीन असो अथवा मतमोजणी प्रक्रिया असो, त्या माहिती असणं फार गरजेचं आहे. मतमोजणी प्रक्रिया कशा पद्धतीने चालते हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी प्रणित कुमार अनकाडे आपल्या सर्वांचं खबर बात न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आज मी घेऊन आलोय गोष्ट ज्ञानाची या सेगमेंटमध्ये मतमोजणी प्रक्रिया. तर पहिल्यांदा आपल्या सर्वांना एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे मतमोजणीच्या अगोदरचं मतदान. मतदानाच्या दिवशी सर्व काही ईव्हीएम मशीन्स या मतदान झाल्यानंतर पॅक केल्या जातात आणि ते मतमोजणी केंद्रावर स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या जातात. ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशी सकाळी सात वाजता सर्व पक्षांच्या उमेदवारांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयोगाचे विशेष निरीक्षक यांच्या देखत त्या स्ट्रॉंग रूमचं कुलूप उघडलं जातं. स्ट्रॉंग रूम म्हणजे काय, की जिथं ईव्हीएम मशीन्स ठेवल्या आहेत त्या खोलीला स्ट्रॉंग रूम म्हटलं जातं. उघडल्याच्या नंतर ईव्हीएम मशीन्स ह्या कंट्रोल युनिट काउंटिंग टेबलवर आणल्या जातात आणि हे सर्व काही प्रक्रिया हे सी सी टी व्ही आणि कॅमेऱ्यामध्ये शूट केलं जातं. त्यानंतर टेबलवर कंट्रोल युनिटचा युनिक I D आणि सील मॅच केला जातो आणि त्यानंतर प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराच्या पोलिंग एजंटला हे दाखवलं जातं आणि बोलवलं देखील जातं. त्यानंतर कंट्रोल युनिटमधील एक बटन असतं, त्या बटनाला क्लिक केल्यानंतर पडलेलं मत ईव्हीएम मशीनमध्ये त्याच्या नावासमोर दिसू लागतं आणि मतमोजणी सुरू होते. प्रत्येक मतमोजणी केंद्रात एका हॉलमध्ये जवळपास पंधरा टेबल असतात. चौदा टेबल मतमोजणीसाठी आणि एक टेबल निवडणूक अधिकाऱ्यासाठी राखीव ठेवला जातो. मतमोजणी प्रक्रिया ही सकाळी आठ वाजता सुरू होते आणि सर्वात प्रथम पोस्टल बॅलेटचे मत मोजले जातात. त्यानंतर ईव्हीएम मशीनमधील मतमोजणी केली जाते. मतमोजणी केंद्रात मतमोजणी कर्मचारी, निवडणूक अधिकारी आणि सुरक्षा कर्मचारी यांनाच तिथे येऊ दिलं जातं. आणि जोपर्यंत मतमोजणी पार पडत नाही तोपर्यंत कुणालाही बाहेर जाण्याची परवानगी नसते. निकालाच्या अधिकृत घोषणेनंतर जर एखाद्या उमेदवाराचा मतमोजणीवर संशय निर्माण जर झाला तर त्याच्या म्हणण्यानुसार पुन्हा मतमोजणी केली जाते. त्यालाच आपण रिकाउंटिंग म्हणतो. निवडणूक अधिकारी उमेदवाराला मिळालेले मतांचा डेटा गोळा करून निकाल जाहीर करतात आणि विजयी उमेदवाराला ते प्रमाणपत्र देखील देतात.
ही सर्व प्रक्रिया एका गोपनीयतेकडेच वळलेली आहे. त्यामध्ये कसलीही शंका आपण घेऊ शकत नाही.
अशा विविध ज्ञानाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या खबर बात News चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करा.